करीन, आनंदे भरीन तिन्ही लोक. हे लक्षात ठेवा, हे माझं ब्रीद आहे. ह्या ब्रीदानुसार मी चालतोय आणि चालत राहिलोय आणि चालत राहणार आहे. आणि माझे जे मित्रमंडळी आहात तुम्ही, माझी मुलं बाळ आहात, तुम्हाला खरंच सांगतो राजा, मी अगदी मनापासून तुम्हाला सांगतो बा, मी जो कोण आहे, तुम्ही मला देव म्हणा, माणूस म्हणा, सद्गुरू म्हणा, गुरु म्हणा, मास्तरडा म्हणा, राक्षस म्हणा, पिशाच्य म्हणा, भूत म्हणा, महाभूत म्हणा, महाभूतनाथ म्हणा, मला काही फरक पडत नाही. पण एकच सांगतोय, मी जो आलेलो आहे इथे तो माझ्या आईच्या आज्ञेनुसार आलेला आहे, माता चंडिकेच्या. तो एकाच गोष्टीसाठी की ह्याच्यानंतर येणार आहे तो 2500 वर्षांनी परत, त्याच्यामध्ये नाही. आणि तेव्हा जो मी येईन तो सगळं शांत करण्यासाठी येणार, प्रलय करण्यासाठी येणार. आणि त्या ज्यांना ज्यांना बुडवायचं आहे त्या लिस्टमध्ये तुमचं नाव असावं अशी माझी इच्छा नाही आहे. समजलं? म्हणजेच आज जो मी आलाय त्याचा फायदा करून घ्या, लुटा मला. मी खरंच सांगतोय, इतर ठिकाणी लुटलं तुम्हाला शिक्षा होते, इथे लुटलं नाही तर शिक्षा येणार आहे, हे लक्षात ठेवा. मजबूत लुटा बापूला, खरंच सांग. त्याच्यामध्ये एकच मला हवं आहे की त्या लिस्टमध्ये एकही नाव नसेल ना, I will be very happy आणि I am sure will make me happy. तुम्ही मला आनंदित करायला तयार आहात? मग तुमचं नाव असणार नाही त्या लिस्टमध्ये? Very good, all the best. माझे तुम्हाला आशीर्वाद आहेत की तुम्ही प्रयास कराल 1 ग्रॅम तर मी यश देईन 100 ग्रॅम. हरिओम.